गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज काही स्पष्टीकरण पाहणार आहोत. उद्गारार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्य कसे होते, उद्गारार्थीमध्ये ते कसे असते आणि विधानार्थीमध्ये कसे असते हे आपण पाहणार आहोत. तर आजचे प्रथम उदाहरण आहे उद्गारार्थीचे, केवढी उंच इमारत ही. त्याच वाक्याचे विधानार्थी, ही इमारत खूप उंच आहे. काल गाडीत कोण गर्दी, हे उद्गारार्थी झालं. ह्याचंच विधानार्थी, काल गाडीत अतोनात गर्दी. आता उद्गारार्थी मित्रांनो, काय कोसळतोय पाऊस आज, आज जोरदार पाऊस कोसळतोय, हे विधानार्थी झालं. उद्गारार्थी, काय गायलेत भीमसेन काल, ह्याचं विधानार्थी बघा, काल भीमसेन फार उत्तम गायलेत. उद्गारार्थी आता पहा, मला लॉटरीत 5 लाख रुपये मिळाले तर, विधानार्थी बघा, मला लॉटरीत 5 लाख रुपये मिळावेत अशी इच्छा आहे. उद्गारार्थी, काय उकडले हो काल रात्री. आणि त्याचंच विधानार्थी काय होतं बघा, काल रात्री खूपच उकडले. उद्गारार्थी, किती रागात घराबाहेर पडले भाऊराव. त्याचं विधानार्थी बघा, भाऊराव रागारागातच घराबाहेर पडले.